राष्ट्रपतींचं भाषण आम्ही ऐकलं. आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशाला काल संदेश दिले की संविधान सभेत प्रजासत्ताक मूल्यांचं कसं प्रतिबिंब पडलं वगैरे. आता संविधान हा शब्द या देशात शिल्लक राहिलाय का हा प्रश्न सगळ्यांना पडला. राष्ट्रपतींच्या भाषणामध्ये 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला संविधानाचा उल्लेख होतो, पण संविधान सभेने जी मूल्य देशाच्या संविधानामध्ये प्रस्थापित केलेली आहेत, लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता, समान न्याय, हे फक्त राष्ट्रपतींच्या भाषणात नाही. प्रत्यक्ष संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी राष्ट्रपतींवर आहे. पण राष्ट्रपतींच्या दरबारामध्ये अनेकदा आम्ही गेलो की सगळ्यात मोठा हल्ला संविधानावर निवडणुकीच्या माध्यमातून होतो आहे, निवडणुकांच्या माध्यमातून. या निवडणुका देशातली प्रत्येक निवडणूक ही संविधानाला मारक ठरणार. आपण केलेलं मतदान हे नक्की कुठे गेलं आहे आणि कोणाला गेलं आहे हे समजून घेण्याचा हक्क मतदारांकडून हिरावून घेतलेला आहे. लोकांचा विश्वासच नाही की माझं मतदान ज्याला मी केलं आहे त्याला जातं. आणि राष्ट्रपती या सगळ्या बाबतीमध्ये मुकदर्शक राहिलेले आहेत. निवडणूक आयोग हा संविधानाचा सगळ्यात मोठा मालक आहे. हे मी यासाठी सांगतो आहे की महाराष्ट्रातील निकाल हे आजही जनतेला मान्य नाही. आजच राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि काँग्रेसच्या जे डेटा ॲनालिटिकल डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत चक्रवर्ती प्रवीण, त्यांनी एक नवीन माहिती समोर आणली, ती आपण पाहिली असेल. आणि काल स्वतः माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी एक प्रेझेंटेशन केलं. त्यानुसार प्रत्यक्ष केंद्रीय निवडणूक आयोगाकडे असलेली महाराष्ट्राची मतदारांची नोंदणी काही 9 कोटी आणि काही आकडे आहेत, आणि त्यापेक्षा प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि ते आकडे याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे, प्रचंड तफावत. आणि ही तफावत जेव्हा आम्ही शंका उपस्थित करतो की हे मतदान वाढलं कसं, त्याची नोंदणी कुठे? तर ते झटकून टाकलं जातं. ऐसा होता है, ऐसा कैसा होता है? एकेका मताला किंमत आहे. अटल बिहारी वाजपेयींचं सरकार एका मताने पडलं होतं. एका मताने सरकार येतं, एका मताने सरकार पडतं देशाचं, महाराष्ट्राचं. एका एका मताने आमदार खासदारांच्या निवडणुका जिंकतात किंवा हरल्या जातात आणि 76 लाख मतं अचानक वाढतात, मतदार यादीत घोळ होतो. त्याच्यावरती निवडणूक आयोग हे जर बोलत नसेल तर संविधान आहे कुठे? बूथ कॅप्चरिंग पूर्वी होत होतं. परवा अमित शाह आले आणि त्याने एक नवीन नारा दिला आहे परत एकदा, मेरा बूथ सबसे मजबूत. प्रत्येक बूथवरती मतदार यादीचा आणि EVM मध्ये घोटाळा करण्यात आला शेवटच्या 3-4 तासात. तर हे सगळं संविधानाच्या विरोधामध्ये असताना देशाच्या प्रजासत्ताकाचा आम्ही आज गौरव करतो, पण देशात प्रजासत्ताक खरोखर राहिलेलं नाही. ज्या देशात निवडणुका निष्पक्ष होत नाही, ज्या देशात निवडणूक पद्धती पारदर्शक नाही, त्या देशातले प्रजासत्ताक संकटात. आणि म्हणून राष्ट्रपतींचं भाषण, त्यात त्यांनी संविधानिक मूल्यांची वगैरे केलेली भलामण हे आश्चर्यकारक. आमचा आक्रोश तुमच्यापर्यंत जात नसेल, जनतेचा, नेत्यांचा, तर देशात कोणतं संविधानिक मूल्य राहिले? मला आश्चर्य वाटते याचं. आणि म्हणून आज प्रजासत्ताक दिन आहे एवढंच. म्हणून काल संध्याकाळी आम्ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं महाराष्ट्रभरात सर्वत्र संविधानाचं पूजन केलं, भारत मातेचं पूजन केलं. आमच्या मनाचं समाधान की आम्ही तरी त्याची पूजा करतो आहोत. सत्ताधाऱ्यांना करायची असेल किंवा न करावी, पण आम्ही करतो आहोत. आम्ही संविधान जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतो.